राज्य सरकार एक रुपयांमध्ये पीक विमा योजनेऐवजी आता सुटसुटीत पीक विमा योजना आणणार आहे. कृषीमंत्री Manikrao Kokate काल विधानसभेत या संदर्भात घोषणा केली आहे. एक रुपयांत पीक विमा योजनेत अनेक गैरप्रकार समोर आल्यामुळे सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं कृषीमंत्र्यांनी सांगितलंय. मात्र नव्या योजनेनं गैरप्रकार थांबणार का हा प्रश्न अजूनही कायमच आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना अद्याप तो पीक विमा प्राप्त झालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. परंतु एकदा चार आठ दिवसामध्ये पीक विमा देण्याचा आपण निर्णय घेतोय. या संपूर्ण एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे शासन अतिशय गंभीर आहे. या संदर्भामध्ये पीक विमा योजना पुन्हा एकदा पुनर् विचार करून त्या दृष्टिकोनातून एक अद्ययावत आणि सुटसुटीत अशी पीक विमा योजना राज्य सरकार या ठिकाणी आणू इच्छिते आणि त्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत.